नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाची वाढ होण्यासाठी कोणती फवारणी घेतली पाहिजे? जर शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाची वाढ चांगली असेल तर फुटवा होण्यासाठी कोणती आपण फवारणी घेतली पाहिजे याविषयी सविस्तर आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, चला तर मग पाहूया वाढीसाठी कोणती फवारणी घ्यावी आणि फुटव्यासाठी कोणती फवारणी कधी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आपण पहिली फवारणी आपल्या कपाशी पिकावर आपलं कपाशीचं पीक 20 ते 25 दिवसांनी घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपण NPK विद्राव्य खत 19-19-19 हे 80 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर आपण यामध्ये RCF कंपनीचं मायक्रोला हे टॉनिक 30 मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या कपाशी पिकावरील रस शोषक कीड जसं की मावा, तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी एखादं कीटकनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण सुपर कॉन्फिडॉर 10 मिली घेऊ शकता किंवा थायोमेथोक्झाम 25% हा टेक्निकल कंटेंट असलेलं ॲक्ट्रा किंवा अरेवा ह्या या नावाने बाजारामध्ये आपल्याला मिळू शकतं. हे कीटकनाशक आपल्याला 8 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी M45 घेऊ शकता किंवा 22 टीन घेऊ शकता किंवा साफ हे बुरशीनाशक या ठिकाणी घेऊ शकता. याचं प्रमाण आपण घ्यायचं आहे 30 ग्रॅम. हे प्रमाण जे आहे ते आपण प्रति 15 लिटर पंपासाठी प्रमाण आहे. हे सर्व मिक्स करून आपण 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून आपल्या कपाशी पिकाची वाढ ही जोमदार होणार आहे. 20 ते 25 दिवसांनी लागवडीनंतर आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीची वाढ चांगली आहे, परंतु आपल्या कपाशी पिकाला भरपूर फुटवा म्हणजेच भरपूर फळफांद्या निघण्यासाठी कोणती फवारणी करावी, कधी करावी याविषयी माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकावर ही फवारणी 35 ते 40 दिवसांनी घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपण NPK विद्राव्य खत 12-61-0 हे 80 ते 100 ग्रॅम घ्यायचं आहे. यामध्ये आपण टॉनिक घ्यायचं आहे बायोविटा किंवा सिंजंटा कंपनीचं इसाबियॉन किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन, या 3 टॉनिकपैकी एक टॉनिक कोणतंही या ठिकाणी घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला 30 ते 40 मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सुद्धा एखादं बुरशीनाशक घेऊ शकता. M45, 22 टीन किंवा साफ या 3 बुरशीनाशकांपैकी एक बुरशीनाशक आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. 30 ग्रॅम याचं प्रमाण ठेवायचं आहे. अधिक यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, 12-61-0 याच्या माध्यमातून आपल्याला भरपूर फांद्या आपल्या कपाशी पिकाला निघण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला स्टिकरचा वापर करायचा आहे. स्टिकर हे सिलिकॉन बेस असेल तर चांगला चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं शक्यतो सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर आपण या ठिकाणी करावा. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी आपण 12-61-0 याचीच घेऊ शकता. भरपूर फुटवा निघण्यासाठी परत एकदा मदत होते. ही फवारणी आपल्याला 10 ते 15 दिवसाच्या नंतर घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये सुद्धा आपण बायोविटा किंवा इसाबियॉन किंवा ॲम्बिशन हे टॉनिक यापैकी एक टॉनिक आपण घेऊ शकता. 30 ते 40 मिली प्रमाण ठेवू शकता. त्याचबरोबर M45, Bavistin किंवा साफ यापैकी एक बुरशीनाशक 30 ग्रॅम घेऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक आपण प्रोक्लेम हे घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही कंपनीचा आपण घेऊ शकता. हे कीटकनाशक आपण या ठिकाणी 8 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याची एकत्रित फवारणी आपण करू शकता. त्याचबरोबर सध्या पावसाळी दिवस असल्यामुळं किंवा पावसाळा चालू असल्यामुळं आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर या ठिकाणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाच्या वाढीसाठी, त्याचबरोबर फुटवा फुटण्यासाठी, किडीच्या नियंत्रणासाठी, बुरशीच्या नियंत्रणासाठी या पद्धतीनं फवारणीचं नियोजन करून बघा, आपल्याला खूप चांगले रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणत्याही समस्येसाठी किसान कॉल सेंटर 1800 180 1551 टोल फ्री नंबर याच्यावर सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आपल्या चॅनलला लाईक करू शकता, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.